Kolhapur शहरातील मंगळवार पेठेत शिंगोशी मार्केट आहे. Kolhapur महापालिकेच्या या मंडईत रोज 600 ते 700 भाजी आणि फुल विक्रेते येतात. या विक्रेत्यांकडून महापालिकेच्या वतीनं दररोज 10 रुपये रमा फी आणि 5 रुपये कचरा वेचक शुल्क घेतलं जातं. त्यातून महापालिकेला रोजचं 8 ते 10 हजार रुपयांचं उत्पन्न मिळतं. पण तरीही शिंगोशी मार्केटमध्ये कसल्याही मूलभूत सुविधा नाहीत. प्रचंड अस्वच्छता असल्यानं इथे येणाऱ्या नागरिकांना नाक मुठीत धरून फुलं आणि भाजी खरेदी करावी लागते.
मंडई भाजीची की समस्यांची? कचरा आणि घाणीचं साम्राज्य, स्वच्छतागृहांची वानवा किंवा दुरावस्था, कुठे छत नाही तर कुठे शिस्त नाही. ग्राहक आणि विक्रेते यांची व्यथा आणि महापालिका प्रशासनाची अनास्था यावर बी न्यूजची विशेष वृत्तमालिका मंडई भाजीची की समस्यांची.
Kolhapur महापालिकेच्या वतीनं चालवण्यात येणाऱ्या Kolhapur शहरातील भाजी मंडईंची संख्या केवळ 10 आहे. पण रस्तोरस्ती अनेक ठिकाणी अनधिकृत भरणाऱ्या भाजी मंडईंची संख्या कितीतरी पटीनं अधिक आहे. वास्तविक भाजी मंडई ही कौटुंबिक, सामाजिक आणि शेतमालाच्या विक्रीसाठी गरजेची असते. पण महापालिकेकडून चालवण्यात येणाऱ्या भाजी मंडईत किमान नागरी सुविधा सुद्धा मिळत नाहीत, हे दुर्दैवी वास्तव आहे. Kolhapur शहरातील अत्यंत मध्यवर्ती ठिकाणी असणाऱ्या मंगळवार पेठेत असणारं शिंगोशी मार्केट म्हणजे केवळ मोकळी जागा आहे. सन 1980 पासून ही भाजी मंडई सुरू झाली. प्रारंभी अगदी मोजके विक्रेते या ठिकाणी आपला भाजीपाला विक्रीचा व्यवसाय करायचे. कालांतरानं भाजी विक्रेत्यांची गर्दी वाढू लागली. तर सकाळच्या सत्रात प्रामुख्यानं फुलं विक्रीचा बाजार भरतो. सध्या शिंगोशी मार्केटमध्ये रोज सरासरी 700 भाजी आणि फुलं विक्रेते येतात. दररोज शेकडो नागरिकांची ये-जा असणाऱ्या शिंगोशी मार्केटमध्ये कसल्याही सुविधा नाहीत. महापालिकेनं साधी शेड बांधली नाही किंवा एखादं स्वच्छतागृह उभारलं नाही. इतकंच काय, पण रस्त्यावरून भाजी मंडईत जाताना गटार ओलांडावी लागते, ती सुद्धा वेळच्यावेळी साफ होत नाही. त्यामुळे इथले विक्रेते आणि ग्राहक अशा दोघांचीही कुचंबणा होते.
शिंगोशी फुलभाजी मार्केटमध्ये कोणत्याही प्रकारची महानगरपालिकेकडून सोय केली जात नाही. नुसतं वर्षानुवर्ष कर गोळा करायचा आणि त्याचा कोणत्याही पद्धतीनं आम्हाला सहकार्य मिळत नाही. इथं कुठल्याही प्रकारची सोय नाही, मुतारी नाही, शौचालय नाही. इथं शेतकरी सकाळी 6 वाजल्यापासून दुपारी 2 वाजेपर्यंत सगळे असतात, त्यांना कुठल्याही प्रकारची सोय दिली जात नाही. त्यांच्याकडून भाडे करार पावती त्यांनी सगळं घेतलं जाते, पण कुठल्याही प्रकारची सोय नाही.
फुलभाजी मार्केट वर्षानुवर्षे चालू आहे. इथे जवळजवळ हजारो लोक विक्रीसाठी येतात. इथं भाजीवाल्यांसाठी किंवा फुल विक्रेत्यांसाठी काही सोय नाही आहे, शौचालयाची सोय नाही, बाथरूमची सोय नाही आहे. ती करावी नगरपालिकेनं अशी विनंती आहे आमची, कारण ते करतो करतो म्हणतात आणि पुढं ढकलतात.
ही भाजी मंडई रस्त्यालगत आहे, पण वाहन पार्किंगची सोय नाही. त्यामुळं भाजी किंवा फुलं उतरवण्यासाठी येणारे टेम्पो, रिक्षा आणि भाजी खरेदीसाठी येणाऱ्या नागरिकांची वाहनं रस्त्यावरच अस्ताव्यस्तपणे उभी असतात. त्यामुळं शिंगोशी मार्केट परिसरातील रोजची वाहतूक कोंडी आता डोकेदुखी बनली आहे. शहराच्या मध्यवस्तीत असलेल्या शिंगोशी मार्केटच्या सुविधांसाठी आजवर एकाही नगरसेवकानं लक्ष घातलेलं नाही. केवळ एक मोकळी जागा म्हणजे मार्केट असं समजून महापालिकेचं शिंगोशी मार्केटकडं पूर्ण दुर्लक्ष आहे.